राज्य उत्पादन शुल्क विभागाचे हातभट्ट्यावर छापे, 9 गुन्ह्यात 5.25 लाखाचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी मुळेगाव तांडा, बक्षी हिप्परगा तांडा, सेवालाल नगर मार्डी या हातभट्टी ठिकाणावर टाकलेल्या धाडीत 9 गुन्ह्यात 450 लिटर हातभट्टी दारूसह 5,31,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मंगळवार दिनांक 19 डिसेंबर रोजी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा व बक्षी हिप्परगा तांडा या ठिकाणी पहाटेच्या सुमारास टाकलेल्या धाडीत 4 गुन्हे नोंदवण्यात आले. अंधाराचा फायदा घेऊन हातभट्टी ठिकाणाहून आरोपी फरार झाले असून या कारवाईत 14,200 लिटर रसायन, 3,32,600 रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केला आहे. एका अन्य कारवाईत सेवालाल नगर तांडा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर येथील पंडित नारायण वडजे यांच्या घरातून एका प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली 100 लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदवला. सदर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तसेच निरीक्षक ब विभाग सदानंद मस्करे यांच्या पथकाने पिंटू भिलू वडजे, राहणार सेवालाल नगर, मार्डी, तालुका उत्तर सोलापूरमध्ये येथे राहत्या घरातून रबरी ट्यूब व प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली 200 लिटर हातभट्टी दारू व 11 प्लास्टिक पोत्यामध्ये साठवून ठेवलेली गुळ पावडर असा एकूण 23,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी पिंटू वडजे हा फरार असून त्याचाही शोध सुरू आहे. दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सेवालाल नगर तांड्याच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याच्या काठी असलेल्या विहिरीजवळ अमोल चित्रसेन राठोड हा इसम हातभट्टी दारू गाळत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून 1750 लिटर रसायन व इतर साहित्य असा एकूण 40,100 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मिसाळ वस्तीच्या उत्तरेस विहिरीच्या बाजूला सेवालाल नगर येथे 2 हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकून 1850 लिटर रसायन व 150 लिटर हातभट्टी दारूसह मोटरसायकली असा एकूण 1,29,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ, कृष्णा सुळे, अक्षय भरते, रोहिणी गुरव, शिवकुमार कांबळे, सुरेश जगडे, मानसी वाघ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, अलीम शेख, जवान किरण खंदारे, शोहेब बेगमपुरे, प्रशांत इंगोले, चेतन वनगुटी, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, अण्णा करचे, आनंदराव दशवंत, योगीराज तोग्गी, अशोक माळी, वाहन चालक रशीद शेख, संजय नवले व दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.